हॅलो, नमस्कार, welcome back to Lokmat Sakhi. मंडळी, प्रसूतीनंतर महिलेला गरजेच्या ज्या वस्तू असतात त्या कुठे मिळतील हा आजचा आपला विषय आहे. त्याचसोबत नवजात बालकांसाठी म्हणजेच न्यूबॉर्न बेबीजपासून ते पंधरा वर्षांच्या मुलांसाठी आणि मुलींसाठी जर उत्तम प्रतीचे वस्तू तुम्हाला घ्यायचे आहेत, त्यांच्या कामी येणाऱ्या वस्तू घ्यायच्या आहेत तर त्यासुद्धा तुम्हाला स्वस्त दरात कुठे मिळणार आहे तेच आजच्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न असणार आहे. एक्झॅक्टली ही खरेदी कुठे करतोय तर Mauli collection असं या स्टोअरमध्ये आपण खरेदी करतोय. एक्झॅक्टली ही खरेदी कुठे करायची आहे तर Mauli collection या दुकानात खरेदी करायची. हे दुकान नेमकं आहे कुठे तर Dadar वेस्टमध्ये नक्षत्र मॉलच्या आतमध्ये. तर Dadar वेस्ट तुम्ही आता स्क्रीनवर बघत असाल, Dadar वेस्ट रेल्वे स्टेशन वेस्टला बाहेर या नक्षत्र मॉलच्या लेनमध्ये आणि नक्षत्र शॉपिंग सेंटर असं या मॉलमध्ये आपण एंटर करणार आहोत. आणि नेमकं स्टोअर कुठे आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. Come let's go. Nakshatra mall enter करतोय. कम. नक्षत्र मॉलमध्ये एंटर केलं की तुम्हाला आधी इथे स्टेअरकेस दिसणार आहे. ते नाही जायचं आपल्याला, वर नाही जायचं आपल्याला, खालतीच जायचं आहे. कम. आतमध्ये आलात की आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला पहिलाच राईट घ्यायचा आहे आणि राईट घेतलं की इथेच त्यांचं स्टोअर आहे. कम. आतमध्ये आलात नक्षत्र मॉलच्या आतमध्ये की सरळ आतमध्ये आलात की राईट घ्यायचं. राईट घेतलं की शॉप नंबर फॉर्टी आणि फॉर्टी वन आहे Mauli collection. कम. पुन्हा एकदा आपण Mauli collection मध्ये आलेलो आहोत. सागर आहेत आपल्यासोबत आणि त्यांचे भाऊ सुद्धा आहेत. नमस्कार, खूप खूप स्वागत आहे लोकमत सखीमध्ये.
नमस्कार.
आणि तुमच्याकडे यंदा काही नवीन कलेक्शन आलंय, लहान मुलांच्या आउटफिट्समध्ये असतील किंवा प्रसूतीनंतर महिलेसाठी लागणाऱ्या वस्तू असतील, त्या आपण बघूयात. खणाचे असे सुंदर फ्रॉक तुम्हाला मिळणार आहेत, मस्त
ही पैठणीमध्ये
पैठणीमध्ये. वा. आणि साधारण रेंज काय जाते आपली?
फाय फिफ्टी पासून आहे स्टार्टिंग खानामध्ये. जसं आपण घेऊ तसं पॅटर्न वाईज रेट आपल्याला डिफर होतो इथे आणि सायझेस पण अवेलेबल आहेत आपल्याकडे.
चेंज होणार. ओके. आणि पैठणीची स्टार्टिंग रेंज किती जाते?
सेवन फिफ्टी पासून स्टार्टिंग आहे पैठणी.
सेवन फिफ्टी स्टार्टिंग. बरं.
न्यू पॅटर्न आता आलेला आहे आपल्याकडे.
ओ हो, नाईस. विथ जॅकेट आहे हे आणि किती सुंदर दिसतंय, खूपच सुंदर आहे. जॅकेट not दिलंय आणि त्याचसोबत मागे तुम्हाला असे हुक्स आहेत. सो तुम्ही इझिली बाळाला जेव्हा हे घालताय तेव्हा पटकन लावता येतील अशी सोय करण्यात आली आहे. मस्त.
परकर पोलका
अरे वा, ह्याची काय प्राइस जाते?
सेवन फिफ्टीचा हा.
Seven fifty. Okay. आणि खणामध्ये पण परकर पोलका आहे.
सेम सेम रेटमध्ये पण आहे, खानामध्ये आहे.
ग्रेट. अच्छा, आणि हे ह्याच्यात नॉट आहे की हे स्ट्रेचेबल मटेरियल आहे?
नॉटवालं आहे हे, स्ट्रेचेबलमध्ये नाही.
अच्छा, हे नॉट वाला आहे. बर,
इलॅस्टिक लूज पडते, नॉट कशी ॲडजस्टेबल असते ना, किती बारीकच असलं तरी पण बांधू शकतो.
ऍडजस्टेबल असते. येस. आणि हे मस्त आतमध्ये अस्तर आहे.
कॉटन असतं आहे.
ग्रेट. आणि हे मागून अशा पद्धतीच्या पॅटर्न मध्ये तुम्हाला दिसेल. This is pretty. आता मुलांसाठी पण आहेत का काही ऑप्शन्स?
मुलांसाठी आहेत नाही बघा ट्रेडिशनल आउटफिट्स मुलांचे.
वा, सो यंदा लग्न लग्न असेल कोणाचंही, मामाचं, काकाचं किंवा कोणाचं, तर त्यावेळेला तुम्ही मुलांना असे आउटफिट्स घालू शकता आणि खूप कम्फर्टेबल हलके फुलके असे आउटफिट्स आहेत. आतमधलं काम तुम्ही बघू शकता, बाळाला अजिबात त्रास देणार नाही. मस्त. आणि स्टार्टिंग रेंज काय जाते मुलांच्या आउटफिट्समध्ये आपल्याकडे?
सिक्स फिफ्टी पासून स्टार्टिंग आपल्याकडे मुलांची.
सिक्स फिफ्टी starting.
हे साऊथ इंडियन लुक
वा, बऱ्याचदा शाळेमध्ये ट्रेडिशनल लुक किंवा असं काय काय असतं, प्ले ग्रुपमध्ये पण डे सेलिब्रेट केले जातात, मग त्यावेळेला तुम्ही असे काही आउटफिट्स घेऊन ठेवू शकता.
आणि ही वेलक्रोवाली लुंगी आहे, म्हणजे त्यांना काही घालायला हे करायला त्रास नाही.
अरे वा, मस्त, ग्रेट.
वेलक्रोवाली लुंगी आहे पूर्ण
सो हे बघा, मागून व्यवस्थित फिटिंगला बसेल अशा पद्धतीने आणि हे वेलक्रो असल्या कारणाने कमरेच्या नुसार तुम्ही ऍडजस्ट करून घेऊ शकता, म्हणजे सोयीस्कर.
वेलक्रोचं आणि ॲडजस्टेबल कंबर वाईज,
आणि हे कॉटन आहे ना?
कॉटन कॉटन प्युअर कॉटन मध्येच विथ अस्तर.
वा, प्युअर कॉटन आणि अस्तरही आहे याला. ग्रेट.
हे आहे
धोती विथ कुर्ता. सो असे पण तुम्ही वेगवेगळे पॅटर्न्स बघू शकता, वेगवेगळे प्रिंट ऑप्शन्स आहेत.
धोती विथ कुर्ता,
हे सगळे डिजिटल प्रिंट आहे खरं तर ह्याच्यावर. नाईस.
हा खणाचा बारशाला
अरे वा. सो बऱ्याचदा असं होतं ना की हा बारशाला किंवा अजून कोणते फंक्शन्स आहेत किंवा तर जर ट्विन्स असतील तर मग खणाचा फ्रॉक आणि खणाचा आउटफिट असा मुला मुलगा आणि मुलीसाठी तुम्ही घेऊ शकता.
फंक्शन.
अरे वा, हे ब्रॉकेटमध्ये पण पूर्ण सुंदर वाटतं हे आणि ह्याचं काम पण छान आहे. ग्रेट. सो हलका फुलका आणि अजिबात बाळाला त्रास देणार नाही असे आउटफिट्स तुम्ही घेऊ शकता इकडे. ग्रेट. आता थोडे रेग्युलर यूज गार्डन मध्ये चाललेत, फिरायला चालले, त्याच्यासाठी काही आहे?
ठीक आहे, आपल्याकडे हे रेग्युलर मध्ये
नाईस. सो हे बघा, हे रेग्युलर मध्ये हे विथ जॅकेट आहे. सो हे तुम्ही दोन्ही पद्धतीने यूज करू शकता आणि किती सुंदर वाटतंय.
रिमुवेबल आहे दोन्ही पण.
तुम्ही कोणाकडे जाणार असाल ज्यांच्याकडे बेबी गर्ल आहे तर मग तिला गिफ्ट म्हणून तुम्ही असं काहीतरी द्या, because कपडे कामी येतातच. बाळांना दिवसाला दोन दोन तीन तीन वेळा चेंज करत केलं जातं, त्यामुळे मग कपडे त्यांचे आउटफिट्स चेंज केले जातात, त्यावेळेला तुम्ही ते घालू शकता. नाईस, खूप सुंदर प्रिंट ऑप्शन्स आहेत हे.
हे कॉर्सेट
अच्छा, हे कॉर्ड सेट पण आलंय तर ग्रेट. कॉर्ड सेट फक्त मुलींसाठी किंवा महिलांसाठीच नाही तर लहान बेबीसाठी पण आहेत आणि हे किती मस्त दिसतंय ना. अरे वा. सो बघा, कुठे फिरायला वगैरे जाणार आहात, पिकनिकला वगैरे, त्यावेळेला थोडं कूल लुक हवाय तर हे सगळं फ्लोरल काम आहे, त्याचसोबत नॉट मिळणार आहे आणि तीन दोन लेयर्स आहेत आणि अगेन तुम्हाला अशी फ्लेअरवाली पॅन्ट पण मिळणार आहे. पण ह्याच्या आतमध्ये तुम्हाला अस्तर अवेलेबल असल्या कारणाने ते इझिली बसू शकतंय. वा. सो हे बघा, हे परकर पोलका आहे तुम्हाला. अगेन ह्याची पॅटर्न, ह्याचं पॅटर्न तुम्ही बघू शकता, हे तुम्हाला अशा पद्धतीने मिळणार आहे. अगेन मागे हुक्स आहेत ह्याला, त्याचसोबत नॉट आहे, सो वरून घालायची गरज नाही, इझिली घातलं जाऊ शकतंय. ग्रेट. अजून काय ऑप्शन्स आपण बघू शकतो ह्याच्यामध्ये? सो हे मुलांचे आहेत का?
हे मुलांचं
जाम फार कूल आहेत हे. This is very cool. वा,
सस्पेंडर पॅटर्न रनिंग आहे खूप आता हा पॅटर्न सस्पेंडर पॅटर्न मध्ये.
रनिंग आहे. येस, खूप छान वाटतंय हे. काय प्राइस जाते ह्याची?
आपल्याला हे बाराशे रुपयाचा
बाराशे रुपयाला. बर, ग्रेट. वा, वेल्वेटमध्ये.
वेल्वेट बेसमध्ये
सो लग्नामध्ये युजली असं होतं ना की मामा, सख्खा मामा असेल, सख्खा काका असेल तर ते असेच काही रंग यूज करतात रिसेप्शन वगैरेसाठी. मग त्यावेळेला लहान मुलांना ते तसं कॉम्बिनेशन नक्कीच तुम्ही विकत घेऊ शकता. आहे विथ पॅन्ट असणार आहे की कसं काय?
with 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 pant, yes.
with pant आहे ना? Great.
बोला मॅचिंग पॅन्ट असणार खाली जी आहे मॅचिंग पॅन्ट येणार तुम्हाला जी असेल.
अच्छा, बोलाजी मॅचिंग पॅन्ट असेल. ग्रेट, मस्त. ओ हो, नाईस, खूपच मस्त आहे.
हे एक आहे
सो ह्याच्यामध्ये काय काय आहे ते मी तुम्हाला दाखवते. हे शर्ट आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला आतमध्ये इथे बो मिळणार आहे आणि अगेन तुम्हाला हा जॅकेट अवेलेबल आहे विथ पॅन्ट. असा हा पूर्ण सेट तुम्हाला मिळणार आहे. हा सेट कितीला आहे पर्टिक्युलर? कारण की कलरही वेगळा आहे.
पर्टिक्युलर सेट सिक्स्टीन ट्वेंटी नाईनचा हा सेट आहे.
सिक्स्टीन ट्वेंटी नाईनचा. बर. आणि समजा आपण एक जरी प्रॉडक्ट मागवलं तर होम डिलिव्हरी अवेलेबल आहे आपल्याकडे?
हा आहे होम डिलिव्हरी अवेलेबल आहे. फाईव्ह हंड्रेडच्या वरती आपण होम डिलिव्हरी अवेलेबल करतो.
ग्रेट. पाचशेच्या वरची खरेदी केली तरच होम डिलिव्हरी अवेलेबल आहे.
पाचशेच्या वरची खरेदी अवेलेबल आहे.
ग्रेट, ओके. ओहो, सही. सो हे बघा, हे तुम्हाला सुंदर असा व्हाईट आणि हे रिमुवेबल आहे ना, म्हणजे अटॅच नाहीये ना काहीच?
रिमुवेबल रिमुवेबल अटॅच काहीच नाही आपलं.
वा, बघा, म्हणजे हे पुन्हा तुम्ही काहीतरी वेगळ्या ह्याच्यासोबत पण स्टाईल करू शकता अशा पद्धतीचं आहे.
इनर चेंज केली, कुठलं जरी घातलं टी शर्ट तरी ते मॅच होऊन जातं त्याला.
मस्त, ग्रेट.
ही त्याची पॅन्ट, जसं विथ पॅन्ट हे सेटच आहे तो पूर्ण.
अच्छा, हे असा सेट आहे तर. ग्रेट. सो अशी पॅन्ट आणि असा तुम्हाला शर्ट, टी शर्ट आणि त्याचसोबत जॅकेट असा मिळणार आहे.
फॉर्मल
मस्त. लहान मुलांच्या आउटफिट्स मध्ये पण किती व्हरायटी आली आहे, कमाल वाटते हे.
या फॉर्मल पॅन्ट्स जशा आपल्या मोठ्यांच्या येतात तशा छोट्यांमध्ये formals pant हे
राईट. अरे वा, great. So formal pant पण काय एज ग्रुपमध्ये अवेलेबल आहेत आपल्याकडे?
झिरो टू फिफ्टीन इयर्स मध्ये आपण आपलं पूर्ण हे चेक्स मटेरियल मध्ये, म्हणजे चेक्स डिझाईन मध्ये, सेल्फ मध्ये
अच्छा, त्याच्यातही. बर, ओके, नाईस. सो ज्या पद्धतीने बाबा स्टाईल करतोय त्या पद्धतीने मुलाला स्टायलिंगसाठी, ट्विनिंगसाठी बेस्ट ऑप्शन असू शकतो.
कलर्स
कॉज हे रेग्युलरली आपण बघितलं असेल की घरातले जे पुरुष मंडळी आहेत ते अशा पॅटर्न्स मध्येच पॅन्ट्स यूज करताना दिसतात बऱ्याचदा. आता हे फॅन्सी मध्येच बघतोय आपण, राईट?
फॅन्सी मध्ये बघतो आपण गर्ल्सचे आलिया पॅटर्न,
आलिया पॅटर्न, वा. आणि हे किती मस्त आहे, आतमध्ये लेयर्स आहेत ह्याला आणि चांगला आतमध्ये सॉफ्ट कापड असल्या कारणाने मुलींना सोयीस्कर आहे वापरायला पण.
ओढणी,
अरे वा, सुंदर असा सेट आणि असा दुपट्टा पण मिळणार आहे तुम्हाला.
दुपट्टा पण त्याचा सतराशे रुपये.
काय प्राइस जाते साधारण ह्याची स्टार्टिंग रेंज? सतराशे रुपये. बरं.
डिस्काउंट करून देऊ आपण, त्याच्यामध्ये काही इश्यू नाही.
अरे वा, नाईस. खूप मस्त मस्त पॅटर्न्स आहेत हे आणि ऑफकोर्स प्रत्येक सणासुदीलाही यूज होतील, असं नाही की एकदाच वापरलं आणि ठेवलं. लेहंगा आहे असा, कॅनकॅन आहे त्याच्यामध्ये, सॉफ्ट कॅनकॅन वापरण्यात आलाय आणि आतमध्ये अस्तर आहे सुंदर. आणि हा असा गळ्याभोवती तुम्ही दुपट्टा सेट करून ठेवू शकता, म्हणजे सतत तो दुपट्टा पडण्याची किंवा त्याला सेफ्टी पिन लावायची गरज नाही.
थोडा वर्कमध्ये.
वा, थोडं हेवी वर्क मध्ये पण आहे अशा पद्धतीने. खूपच मस्त.
अजून बऱ्याचशा व्हरायटी आहेत त्याच्यामध्ये आपल्याकडे.
ग्रेट, सुंदर.
त्यांचे हे शर्ट्स असे
वा, सो रेग्युलर यूज साठी पण असे जर शर्ट शोधताय तुम्ही की मुलांना कुठेतरी बाहेर घेऊन जायचंय, आउटिंग आहे किंवा कोणाला भेटणार आहात, त्यावेळेला मुलांना जर चांगले क्वालिटीचे शर्ट द्यायचे झाले तर मग तुम्ही असे काही ऑप्शन्स घेऊ शकता. आणि ह्याच्यामध्ये पण newborn to fifteen years.
newborn to fifteen years.
Great.
Yes,
आणि ह्याची काय स्टार्टिंग रेंज जाते साधारण मोठ्यांमध्ये?
five fifty पासून स्टार्टिंग आहे, स्टार्टिंग रेंज आहे.
फाय फिफ्टी स्टार्टिंग रेंज आहे. बरं, खूप सुंदर ऑप्शन्स आहेत. आणि हे बघा, पिकनिकला वगैरे जाताय तेव्हा काही असे प्रिंट्स यूज करू शकता.
हे तर नवीन चालू आहे टॅडीमध्ये.
अरे वा, सो हे बघा, इथे टेडी बेअर आहे, एक टेडी बेअरचा पॅच लावलाय. ग्रेट, खूप मस्त मस्त प्रिंट ऑप्शन्स आहेत. तुम्ही
डिझाईन्स, डिजिटल प्रिंट्स आहेत सगळ्या,
हे आम्ही लिमिटेड कलेक्शन दाखवतोय, इथे आलात तर अजून एक्सप्लोअर करता येईल.
लिमिटेड कलेक्शन.
डेनिमचा सध्या खूप जमाना आहे, तर डेनिमचे असे तुम्हाला जॅकेट्स मिळणार आहेत मुलांसाठी.
इनरमध्ये तुम्ही काही घाला, टी शर्ट वगैरे, white colour T shirt, black colour T shirt, वरती जॅकेट, मस्त एकदम पॅटर्न आहेत.
वा, मस्त,
आतमध्ये एकदम सॉफ्ट कपड्याचे आहेत डेनिम्स.
ग्रेट. आणि पातळ आहे, सो गरम नाही होणार.
दोन
डेनिम म्हटलं तर मोस्टली गरम होतं, पण ह्याच्यात नाही होणार.
दोन कलर्समध्ये ऑप्शन अवेलेबल आहे आपल्याकडे.
ग्रेट, मस्त.
डेनियम जीन्स,
अच्छा, सो जसं त्यांनी सांगितलं, न्यू बॉर्न पासून ते पंधरा वर्षांच्या मुलांसाठी तुम्हाला इथे आउटफिट्स मिळतील. तर I think तुम्ही असे काही जीन्स पॅटर्न्स घेऊ शकतो.
military pants,
वा, मिलिटरी पॅन्ट ही ट्रेंड खूप आहे आणि ही खूप चालते नेहमीच, ही never goes out of fashion. Six pocket हे पण सध्या खूप ट्रेंड करत आहे आणि ह्याचं फॅब्रिक चांगलं आहे. आणि हे सगळे स्ट्रेचेबल आहेत की कसं काय?
स्ट्रेचेबल आहेत, कलर कपडा गॅरंटीवाले आहेत पूर्ण.
बरं, आणि ह्याची काय रेंज जाते पर्टिक्युलर साईजची?
सिक्स सेवन फिफ्टी पासूनच स्टार्टिंग आहे रेंज पुढे. जसं आपण साईज घ्याल तसं तसं रेट डिफेअर होतं आणि पॅटर्न वाईज रेट आहे.
सेवन फिफ्टी. बरं, अच्छा, बरं, ग्रेट.
टोन पॅटर्न्स आहेत सगळे वेगवेगळे ह्याचे रेट्स आहेत त्याच्यामध्ये.
आता तर हे झालं मुलांचं आणि मुलींचं, पण प्रसूतीनंतर महिलेला गरजेच्या ज्या वस्तू असतात त्याही आम्हाला बघायच्या आहेत. सो आता आपण प्रसूतीनंतर महिलेला ज्या गोष्टी गरजेच्या आहेत किंवा तर ड्युरिंग प्रेग्नन्सी ज्या गरजेच्या असतात ते आम्ही दाखवतोय. सो याच्यामध्ये पहिले आउटफिट्स पासून सुरुवात करूयात. सो काय व्हरायटी आहे ह्याच्यामध्ये ती तुम्ही दाखवा.
हे बघा, ही टॉप एकदम बेसिक टॉप आहे आपली, feeding top, both side chain आहे त्याच्यामध्ये.
ओके,
इथे चेन आहेत अवेलेबल.
ओ येस. सो हे बघा, इथे अशा पद्धतीने चेन आहे दोन्ही साईडला.
येस, दोन्ही साईडला.
आणि काय प्राइस जाते ह्याची?
सेवन हंड्रेड हंड्रेड पासून स्टार्टिंग आहे याची rate, starting range.
Seven hundred starting. वा, कपडा सॉफ्ट आहे बऱ्यापैकी. ग्रेट. आणि ह्याच्यामध्ये साईज काय काय मिळते आपल्याला साधारण?
M to double X L, triple X L पण आहेत, पण काही काही सिलेक्टेड पॅटर्न्समध्ये, ट्रिपल्समध्ये.
M to double X L. Okay, सिलेक्टेड पॅटर्न. बरं बरं, ग्रेट. सो ह्याच्यामध्ये तुम्हाला अशा पद्धतीचे वन पीसेस मिळणार आहेत आणि ह्याची क्वालिटी आणि थोडं वेगळी आहे, कारण की हे प्रीमियम व्हरायटी आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. सो प्रत्येकाचं जर हे बघा, हे डेनिममध्ये, सो हे अशा पद्धतीचं दिसतंय आणि हे खूपच सुंदर आहे. ह्याला अगेन तुम्हाला हे फीडिंग गाऊन पण आहेत, सो त्यामुळे इथे तुम्हाला चैन ऑप्शन्स आहेत ह्याच्या आतमध्ये. त्याचसोबत तुम्हाला असा कुर्ती पॅटर्न मध्ये पण अवेलेबल आहे. सो हे तुम्ही बघू शकता, खूप मस्त कलर्स आहेत खरं तर ह्याच्यामध्ये.
ग्रेट. सो तुम्ही कुठेही बाहेर वगैरे जाताय बाळाला घेऊन तेव्हा इझी टू वेअर असं काही घालायचंय, फुल काही नाही घालायचंय, वन पीस पॅटर्न मध्ये काही हवंय आणि कम्फर्टेबली फिरायची इच्छा असेल तर मग असं काहीतरी घालू शकता. फीडिंग नाईट सूट आहे यांच्याकडे. सो हे बघा, नाईट सूट पण मिळणार आहे तुम्हाला. हे आम्ही लिमिटेड व्हरायटी आणि कलर्स दाखवतोय. इथे आलात की तुम्हाला अजूनही बरंचसं बघता येणार आहे.
हे शर्टमध्ये, हे टी शर्टमध्ये, T शर्टमध्ये
ओके, अच्छा, शर्ट आणि T shirt. Okay, great. So हे बघा, हे अशा पद्धतीने आहे आणि दिस is pretty.
Kaftan
कफ्तानमध्ये पण तुम्हाला मॅटर्निटी असं कफ्तान बघायला मिळणार आहे इकडे. दिस is nice, मस्त, ग्रेट. सो हे साधारण ह्याची प्राइस रेंज काय जाते स्टार्टिंग?
पंधराशेच्या पुढे जायचं सगळे आसपास, प्रीमियम क्वालिटी म्हणून त्याच्यामध्ये.
अच्छा, थोडे प्रीमियम क्वालिटी आहे म्हणून. ओके, पंधराशेच्या पुढे आहेत. ओके, सो प्रसूतीनंतर बऱ्याचदा महिला खूप इश्यू इश्यूज फेस करतात आणि स्पेशली इनरवेअर सोबत त्यांचे खूप इश्यूज क्रिएट झालेले असतात. मग त्यांच्यासाठी इथे तुम्हाला कॉटनमध्ये ब्रेसियर्स बघ फीडिंग ब्रा बघायला मिळणार आहे.
फिडिंग ब्रा
सो हे बघा, ही अशा पद्धतीची आहे. ओके, आणि याच्यामध्ये साईज रेंज काय जाते आपल्याकडे?
तीस पासून फोर्टी फोर पर्यंत.
बरं, ओके. सो हे इथून आहे का?
हम्म इथून ओपन आहे.
सो हे असे वेगवेगळे पॅटर्न्स तुम्हाला फीडिंग ब्रामध्ये बघायला मिळू शकतात. आणि ह्याचं फॅब्रिक जे आहे ते खूप ब्रिदेबल आणि कॉटन मध्ये आहे खरं तर.
इम्पोर्टेड कॉटन मध्ये
नाईस.
ही विथ पॅडेड आहे,
ओ, विथ पॅडेड पण आहे. बरं,
पॅडेड ज्यांना असं स्पोर्ट्स ब्रा स्टाईल मध्ये असं यूज यूज करायची असते सवय स्पोर्ट्स ब्रा मध्ये, स्पोर्ट्स स्पोर्ट्स ब्रा स्टाईलचे आहेत.
मस्त. राईट, हा, त्यांच्यासाठी. ग्रेट.
आता आपण येऊयात प्रेग्नन्सी पॅन्टीज कडे.
ओके
ही प्रेग्नन्सी पॅन्टीस आहे अशी.
ओके. सो हे बघा, हे अशा पद्धतीचं आहे आणि ही साईज थ्री एक्सेल दिसते आपल्याला ह्याच्यावरती.
हा, ही थ्री एक्सेल आहे, माझ्याकडे साईज थ्री एक्सेल पर्यंत अवेलेबल आहे.
ओके.
त्याच्यानंतर या पोस्ट प्रेग्नन्सी आहेत पॅन्टीस, म्हणजे पोट वगैरे असं बाहेर येतं.
अच्छा, पोस्ट प्रेग हा, राईट.
त्याच्यानंतर हे थोडंसं जे दाबून राहण्यासाठी फक्त आतमध्ये शेप वगैरे मेंटेन दिसण्यासाठी हे एक पॅटर्न आहे.
अच्छा, ओके ओके.
हे एक आहे.
आणि ह्याची स्टार्टिंग रेंज काय जाते साधारण?
वन फिफ्टी पासून स्टार्टिंग आहे ह्याच्यामध्ये आपल्याकडे.
बरं, वन फिफ्टी स्टार्टिंग. ओके,
जसं घ्याल तसं इंडियन पण आहे, इम्पोर्टेड पण आहे, दोन्ही आहेत आपल्याकडे.
बरं बरं. सो प्रसूतीनंतर महिलेला कामी येणाऱ्या ह्या वस्तू आहेत.
आणि हे शेपर्स आहेत, हे कटमध्ये ते पायमध्ये आहेत.
ओके. अच्छा, ओ येस. सो हे बघा, हे तुम्हाला अशा पॅटर्न मध्ये मिळणार आणि हे पॅन्टी पॅटर्न मध्ये अवेलेबल आहेत.
Yes,
काय प्राइस रेंज जाते ह्याची?
six fifty seven fifty with grip आहे.
okay.
ह्याची जी ग्रीप आहे ती फोल्ड होत नाही पोटावरून.
अच्छा, बरं बरं.
हा, एकदम स्टीफ राहणार.
बऱ्याचदा ती हा ज्यांचे पोट बाहेर रोल येऊन खालती येत असो तसा तो फॅब्रिक नाहीये.
हा, रोल होऊन खाली येतात.
ग्रेट. ओके.
हा पोस्ट प्रेग्नन्सी बेल्ट आहे.
Post pregnancy belt. बरं, ह्याचा काय फायदा होतो का साधारण?
बेली वगैरे खाली हँग होते जास्त वेटमुळे, मग ते प्रॉपर असं सपोर्ट राहतो त्याला वरती.
हा. अच्छा, ओ ओके,
हा, म्हणजे वेट असं पूर्ण खाली होत नाही.
बरं.
ह्याचे युजेस आहेत ते सगळे.
अच्छा, सो कसं यूज करू शकता त्याचा सगळी डिटेल माहिती ह्याच्यावरती लिहिलेली आहे. आणि काय प्राइस जाते ह्याची?
Thousand fifty.
Thousand fifty. बरं, great.
हे नर्सिंग कव्हर आहे.
Nursing cover, oh yes.
बाळाला कुठे
सो बाळाला जेव्हा तुम्ही पब्लिकली फीडिंग करता तेव्हा बऱ्याचदा महिलांना ओढणी किंवा तर पदर घ्यावा लागतो, तर तसं न करता आणि जर तुम्हाला खूप ट्रॅव्हल करायचंय आणि ट्रॅव्हलिंगमध्ये जर प्रॉपर रूम सापडत नाहीये तर मग त्यावेळेला तुम्ही हे घेऊ शकता. हे नर्सिंग कव्हर आहे.
कव्हर
सो हे अशा पद्धतीचं येईल. हे एक ओपन करून दाखवा ना. आणि काय प्राइस जाते ह्याची?
seven fifty.
Seven fifty. Okay, बरं,
Cotton base आहे पूर्ण. याच्यामध्ये कमी रेटचे पण आहेत आपल्याकडे.
ओके,
हा, हे चिको ब्रँडच आहे प्रॉपर चिकोमध्ये.
बरं.
येस, हे विथ मिल्क बॉटल cover पण येणार याला.
सो अच्छा, मिल्क बॉटल कव्हर पण आहे त्याला.
Yes,
great. So हे अशा पद्धतीचं येईल तुम्हाला आणि हे तुम्ही इझिली टाय करू शकता. हे अशा पद्धतीचं आहे. So use करण्यासाठी सोयीस्कर, म्हणजे असं नाही की साईजनुसार चेंजेस होत आहेत, पण हे बऱ्यापैकी मोठं कापड असल्या कारणाने तुम्ही इझिली हे यूज करू शकता.
adjustable
So it is nursing cover म्हणू शकतो का याला?
नर्सिंग कव्हर
बरं, ग्रेट, नाही. सो आता हे झालं सगळं महिलांबद्दलचं आणि मुलांबद्दलचं, पण त्याच्यानंतर पण मुलांसाठी बऱ्याचशा वस्तू आहेत किंवा तर गिफ्टिंगसाठी कोणी न्यूबॉर्न असेल तर त्यांच्याकडे जाण्यासाठी बारशासाठी गिफ्टिंग म्हणून काय ऑप्शन्स आपण देऊ शकतो ते प्रेक्षकांना दाखवूयात.
मुलांना. टू नाईन्टीची रेट आहे स्टार्टिंग रेंज. ही वाली जी आहे टू नाईन्टीची रेट आहे start.
ओके, ही टू नाईन्टीची. okay, ह्याच्यामध्ये काय काय?
Yes, four piece set आहे. एक जबला, एक पॅन्ट आहे, टोपी आणि छोट छोटासा असतो टॉवेल त्याच्यामध्ये.
बरं, ओके.
हा,
बारशाला वगैरे जाताय तेव्हा असं काहीतरी गिफ्ट म्हणून घेऊन जाऊ शकता. ह्याच्यात कंगवा पण आहे, साबणही आहे, नॅपकिन आहे. ग्रेट. सो हे बघा, हे काय काय मिळतंय तुम्हाला हे सगळं त्याच्यामध्ये आहे.
मोठे मोठे पण आहेत hampers.
त्याचसोबत इथे बरेचसे अजून ऑप्शन्स आहेत. हे फीडिंगसाठी वापरण्यात येतं, right?
Feeding pillow, right, with back support.
Feeding pillow with back support. बरं
This is without back support, हा विथ बॅक सपोर्ट, दोन आहे त्याच्यामध्ये पॅटर्न.
बरं, ओके. काय प्राइस जाते फीडिंग पिलोची?
सोळाशे, पंधराशे.
सोळाशे आणि पंधराशे.
हा,
ओके. आणि हे बेबीज साठीचे हे आहेत?
हे वाले कॅरीनेस आहेत.
हा
हे फाय फिफ्टी वाले. हे डिझनीच आहे, ब्रँडेड जे असतं ना डिझनीचं ते वाले हजार रुपयाला हे पडतं आपल्याला.
हा, अच्छा, पण ते कव्हर आहे ना proper?
Yes, cover cover proper cover.
Okay, great.
पूर्ण बेबी याच्यामध्ये कव्हर होऊन जातं.
ओ, व्यवस्थित कव्हर होईल.
पहिला हा असा होता,
पहिले अगदीच ओपन होता आणि फक्त प्लेन होतं.
हा प्लेन होता पूर्ण बेसिक.
येस. काय प्राइस जाते ह्याची? हे जे पूर्ण कव्हर होतं त्याची?
सतराशे नव्वद.
सतराशे नव्वद. बरं. आणि ह्याची?
हा चौदाशे नव्वद.
चौदाशे नव्वद. सो ह्याचा,
हा, आणि हा प्रॉपर म्हणजे हुप्पा ब्रँडचाच आहे.
अच्छा, ओ
याच्यामध्ये लोकल पण आलेले आहेत हुप्पे, पण कस्टमर बोलतो की रेट कमी आहे.
बरं, हा,
त्याचा रेट वगैरे असं काय नसतं बरं, कारण की याच्यामध्ये मार्क असतं विथ एक्सपायरी.
अच्छा, एक्सपायरीचं पण आहे.
Yes, expiry आहे, मेडिकल आयटम आयटम आहे ॲक्च्युली.
बरं, अच्छा, ओ बरं, बरंच काय काय आहे.
हा
पण हे मला खूप आवडलंय की बाळाला ठेवलं ना की बाळ बऱ्याचदा तुम्ही कसं बाळाला घट्ट पकडू शकता हा प्रश्न असतो, त्यावेळेला मग तुम्हाला हा बेल्ट कामी येणार आहे आणि बाळाला कम्प्लिटली तुम्ही अशा पद्धतीने चैन लावून कव्हर सुद्धा करू शकता.
हा एक हुप्पा आहे, हा प्रीमॅच्युअर असं असतं ना बेबी, जे सेवन मंथ्समध्ये होतात, एट मंथ्समध्ये, त्यांच्यासाठी हा स्मॉल साईजमध्ये प्रॉपर, हो, त्यांच्यासाठी बनवलेला उपाय हा.
येस, हा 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 स्मॉल साईज मध्ये. बरं, ग्रेट. सो प्री मॅच्युअर बेबीसाठी पण ऑप्शन्स आहेत. नाईस. खूप छान आयटम्स दिसत आहेत खरं तर. आणि आता तर शाळा पण सुरू होणार आहे, सो तुमच्याकडे जर सगळंच लहान मुलांसाठी आहे तर शाळा शाळेला जाण्यासाठी काही मुलांना काही ऑप्शन्स आहेत का आपल्याकडे?
टिफिन बॉक्स आहेत, बॉटल आहेत.
अच्छा, सेट आहे का?
येस, लीक प्रूफ आहे पूर्ण.
आणि ही लीक प्रूफ आहे? अरे वा, ग्रेट. लीक लीक प्रूफ असेल ना मटेरियल तर बेस्ट आहे, आईला पण टेन्शन नाही. सो अशा पद्धतीने तुम्हाला बॉटल मिळणार आहे आणि क्वालिटी मस्त आहे, जाड एकदम. आणि हे काय आहे?
सॉसेस वगैरे नाही आला बेबीजला, सॉस जे असतं.
अच्छा, लोणचं, सॉस, ओके. आणि हे?
हे स्पून्स आहेत,
अच्छा, बरं,
स्पून आणि कटर.
Nice, great. आणि वा, बऱ्यापैकी मोठं आहे. सो त्यामुळे तुमचा पराठा, चपाती, भाजी, काही स्नॅक्स किंवा फ्रुट्स किंवा सलाड असं सगळं ह्याच्यामध्ये राहू शकतं. आणि क्वालिटी मस्त वाटतेय. काय प्राइस जाते ह्याची?
फाय फिफ्टी रेंज आहे, इम्पोर्टेड क्वालिटीमध्ये आहे, लीक प्रूफ आहे पूर्ण त्याच्याशिवाय.
Five fifty. ओके ओके. सो हे अशा पद्धतीचं तुम्हाला बॉटल मिळणार आहे. मस्त.
हा बॉक्स आहे, त्याच्यावरती एक कवर आहे, हे स्पून आहे, हा स्पून आहे, हा अटॅच करायचा याला.
हे काय आहे आणि? अच्छा, ओ वा, मस्त. आणि हा अशा पद्धतीचा टिफिन बॉक्स येणार आहे. बऱ्यापैकी लंच साठीचं मटेरियल म्हणजे जे काही खाणं आहे ते ह्याच्यामध्ये राहू शकतंय. ग्रेट. आता आपण जे न्यूबॉर्न बेबीज आहेत त्यांच्यासाठीच आउटफिटचं कलेक्शन बघतोय. काय प्राइस रेंज जाते आणि काय काय मटेरियल वापरलं जातं?
आपल्याकडे ना फिफ्टी रुपीजपासून स्टार्टिंग आहे. हा प्लेन एकदम कॉटनचा जो असतो ना झबला, तो एकदम बेसिक प्लेन झबला कॉटनचा, म्हणजे त्यातल्या त्यात चांगली आहे क्वालिटी.
ओके. हा. ओके. बर.
ह्याच्यामध्ये तीस रुपयेवालाही येतो, पण तो आपण नाही ठेवत, कारण ते एकदम रॅश असतं त्याच्या. हा रेट एकदम त्याचा कपडा एकदम सॉफ्ट कपडा आहे हा.
ओके. बरं.
त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये हे प्रिंट्स आहे,
ओ नाईस, सॉफ्ट आहेत अगदीच, मस्त.
हा मलमलचा कपडा आपला.
बरं, ह्याची काय प्राइस जाते मलमलच्या ह्याची?
त्याच्यानंतर वन फिफ्टी मलमल आणि muslin same rate one fifty.
वन फिफ्टी. अच्छा, ओके.
हा मग मसलिनचा कपडा,
वा. सो हे बघा, हे नॉट वालं पण आहे आणि बटन वालं पण आहे.
बटनवाला पण आहे,
सो फॉर एक्झाम्पल अशा पद्धतीने बटन वाला पण मिळणार आहे तुम्हाला. मस्त. आणि बरेच प्रिंट ऑप्शन्स आहेत.
प्रिंट्स ऑप्शन अवेलेबल आहे.
ग्रेट.
हे कॅप्स आहे आपल्याकडे,
आणि कॅप्स मध्ये स्टार्टिंग रेंज काय जाते?
फिफ्टी रुपीज आहे starting range, pure cotton.
पन्नास रुपये, Pure cotton मध्ये.
Yes,
great. आणि खूप मस्त व्हरायटी आहे. अरे वा, हे तर खूपच छान आहे. हे तर असं स्ट्रेचेबल आहे, मस्त. कान व्यवस्थित कव्हर होतील महत्वाचं ह्याच्यामध्ये. हे बघा, हे अशा पद्धतीचं पण मिळणार. बाळासाठी काही खरेदी करायची असेल तर वन स्टॉप सोल्युशन तुम्हाला माहितीच आहे. आता तुम्ही इथे येऊन खरेदी करू शकता. तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळणार आहेत इकडे.
रॅबिट कॅप.
मस्त. त्याच्यामध्ये हे असे प्रिंट ऑप्शन्स. ग्रेट.
हे आपले gift hampers for newborn, premium रेंजमध्ये थोडा.
अच्छा, बर बरं.
येस, एट फॉर्टी नाईनची रेंज आहे, ट्रिपल नाईनची रेंज आहे. कपडा ट्रिपल नाईनची रेंज आहे, ही एट फॉर्टी नाईनची रेंज आहे.
अच्छा, ही ट्रिपल नाईनची रेंज आहे. ओके, ही एट फॉर्टी नाईन. ह्याच्यामध्ये काय काय मिळतंय आपल्याला?
सिक्स पीस सेट आहे हा पूर्ण. आपल्याला जो ह्याच्या आहे ह्याच्यामध्ये बघा, इथे एक फुल बॉडी स्लीप आहे, त्याच्यानंतर बीब आहे, कॅप आहे, बॉडी सूट आहे, मिटन्स आहे आणि एक ब्लँकेट आहे छोटंसं त्याच्यामध्ये.
ओके. ओके. अच्छा, एवढं सगळं मिळतंय ह्याच्यात.
आणि क्वालिटी आहे जे यूज करतात, हा म्हणजे एकदम बेस्ट, एकदम क्वालिटी.
बरं, हे खूपच छान आहे.
बायोवॉश क्लॉथ आहे पूर्ण.
आणि हे किती वय वयोगटातील मुलांसाठी?
Zero to six months.
Zero to six months.
Yes.
बरं, ग्रेट. खूपच सुंदर आहे हे, मस्त. आणि हा पण एक बघू, हा एक ओपन करून दाखवू शकतो का आपण?
त्याच्यामध्ये बघूयात ना आपण ओपन करू.
ह्याचं पॅकेजिंग पण इतकं छान आहे ना की गिफ्टिंगसाठी बेस्ट आहे. खूपच मस्त मटेरियल आहे हे. सो हे बघा, मिटन्स आहेत त्याच्यामध्ये, खूप सुंदर आहे हे.
एकदम सॉफ्ट.
नाईस. आणि ह्याच्यात बरेचसे कलर ऑप्शन्स मिळतील, राईट?
कॅप, कलर्स ऑप्शन अवेलेबल आहेत खूप सारे.
ग्रेट, मस्त. खेळण्यांमध्ये पण बरेचसे ऑप्शन्स आहेत. लहान मुलांच्या खेळण्यांचे ऑप्शन्स तुम्ही इथे बघू शकता. त्याचसोबत लहान मुलांना ग्रूमिंगसाठी तुम्ही असे काही सेट बघू शकता. सो हे नेल कटरचे सेट आहेत लहान मुलांसाठी खास. ह्याची काय रेंज जाते साधारण?
हे वन नाईन्टी नाईन वगैरे, टू फॉर्टी नाईन, जसं सेट सेट घेऊ आपण तसं.
अच्छा, बरं. सो ह्याच्यामध्ये
हे आता न्यू आलं आहे nail trimmer, baby nail trimmer, nail trimmer, yes, खूप ट्रेंडिंग आहे आता.
baby nail trimmer.
म्हणजे बेबी झोपलेला जरी असेल तरी त्याचं आपण नेल्स फक्त ट्रिम करायचे, कट नाही करायचे. त्याच्यामध्ये फाईव्ह युजेस आहेत त्याचे, इयर वाईज you use करतात.
बरं.
हे बफर आहे एकदम स्मूथ करायला कट करून झाल्यानंतर.
अच्छा, बरं, ओके.
येस, सेलवरती. आणि हे येस, याचे युजेस वगैरे स्पेसिफिकेशन सगळे इथे मेन्शन्स आहेत, कोणत्या मंथला काय यूज करायचं.
सेलवरती आहे. अच्छा, कोण कोणत्या मंथला काय यूज केलं पाहिजे. बरं, वा, मस्त.
Yes,
त्याचसोबत टीथर पण आहेत लहान मुलांसाठी इथे वेगवेगळे बऱ्यापैकी ठेवण्यात आलेत. इथे पण आहेत. ह्याचे पण प्राइस रेंज साधारण ही टू फॉर्टी नाईनची आहे.
two forty nine, one ninety nine, one forty nine.
वा, खूप छान आहेत हे. इथे बरंच म्हणजे लहान मुलांना कामी येणाऱ्या सगळ्या वस्तू इकडे बघायला मिळतात साधारण.
Milk storage container. आता हे स्विमिंगचं आहे वरती,
अच्छा, ओ येस, लहान मुलं जेव्हा फिरायला जातात तेव्हा त्यांच्यासाठी तसं तुम्ही काहीतरी घेऊन जाऊ शकता.
वॉटर पार्क वगैरेला.
सो हे बघा, हे लहान मुलांसाठीचं सेट आहे. अगेन फर्स्ट बर्थडेला वगैरे जाताय तेव्हा तुम्ही हे गिफ्ट म्हणून देऊ शकता. त्याच्यामध्ये बॉटल आहे, मोठी प्लेट आहे खणाची, त्याच्यामध्ये बाउल मिळणार आहे, दोन चमचे आहेत. आणि हे काय आहे?
रेटल, रेटल पण दिले
अच्छा, ओ वा, मस्त. आणि ह्याची काय प्राइस जाते? ही four ninety nine.
four ninety nine,
So हे बघा, पाचशे रुपये मध्ये बजेट फ्रेंडली गिफ्ट ऑप्शन आहे हा. बरेच ऑप्शन्स त्यांनी लावून ठेवलेले आहेत. त्यांच्याकडे खेळणी पण आहेत आणि त्यांच्याकडे आता इथे मी एक बाथटब बघितलंय. सो हे पण आपण बघून घेऊयात. काय रेंज जाते साधारण?
बाराशे रुपयापासून आहे स्टार्टिंग बाथटबची आपल्याकडे.
बाराशे.
येस
ग्रेट. आणि हे आपण हॉलमध्ये किंवा बाल्कनीमध्ये ठेवू शकतो, राईट?
येस येस ठेवू शकता.
ग्रेट.
फोल्डेबल बाथटब सुद्धा आहे.
फोल्डेबल.
हा हा फोल्डेबल बाथटब आहे, पूर्ण फोल्ड होतो.
सो हे बघा किती इझी टू यूज आहे, बंद करून ओपन करण्यासाठी आणि इझिली कॅरी करण्यासाठी. आणि हा नॉब कसला आहे?
पाणी का काढ काढायला
अच्छा, ओ पाणी काढून टाकण्यासाठी. ग्रेट, मस्त. आणि महत्वाचं ह्याच्यावरती सगळे अल्फाबेट्स लिहिलेत. सो खेळ आंघोळ करताना, मस्ती करताना इथे मुलांना शिकण्याचीही संधी मिळते.
दिलेलं
ग्रेट.
ते. आता हे सॉफ्ट सीट आलंय न्यू बेबीजला बसायसाठी.
अच्छा, घरामध्ये का?
हा म्हणजे पडतात ना ते, हा सोफा त्यांच्यासाठी खास.
ग्रेट, म्हणजे त्यांचाच वेगळा सोफा. अरे वा, सही.
काय प्राइस जाते साधारण ह्याची?
बाराशे रुपयाचा आहे हा.
बाराशे रुपयाचा.
हो.
Wow, but this is nice. आणि ह्याचं मटेरियल पण छान आहे.
कॅरेक्टर्स याच्यामध्ये वेगवेगळे येतात. हे जे आहेत ना डिझाईन्स, कॅरेक्टर्स वेगवेगळे येतात आपल्याकडे.
ग्रेट. हा, अरे वा,
आठ ते दहा कॅ कॅरेक्टर्स आहेत त्याच्यामध्ये अवेलेबल.
खूपच सुंदर आहे. आणि हे बघा, खालतून हे अजिबात सटकणार नाही किंवा बाळ सरकत सरकत कुठे जाणार नाही. एकदा त्याच्यात बसलं की मग ते अजिबात, म्हणजे अँटीस्किड आहे बेसिकली.
अँटीस्किट आहे, अँटीस्किट आहे ते. तर हे ट्रेडिशनल कुची जी आपल्या म्हणजे गावच्या साईडला किंवा पाचवीच्या पूज पूजेला वगैरेला लागतं हे जास्त करून.
ग्रेट. ओके, ह्याची काय प्राइस जाते आणि?
वन फिफ्टी पासून स्टार्टिंग आहे ह्याच्यामध्ये.
One fifty starting. Okay,
Yes,
great.
वेगवेगळ्या स्टाईल्सच्या आहेत.
Oh, this is nice. So हे बघा, हे अशा पद्धतीचं आहे साधारण.
आणि हे फक्त गावालाच भेटतात, आपल्या इथे कुठेच नाही, कुठेच नाही.
मस्त. कुठेच नाही बनवून घेतलंय.
आपण खास बनवून आणले गावावरून.
अरे वा, मस्त. सो आता हे काय प्रोडक्ट्स आहेत जे आपण बघतोय?
सिलिकॉन कॅप आहे स्विमिंगसाठी बेबीजच्या.
ओके,
गॉगल आहे, swimming goggle plus nose buds, earbuds.
बर, okay, बरं,
ही इयर्स आहे, बेबीला आंघोळ वगैरे करताना कानामध्ये जातं ना पाणी वगैरे, त्यासाठी हे पॅच लावून लावून ठेवायचं फक्त त्यांना.
हा हा, अच्छा, ओ कानाला म्हणजे हा त्रास होतो, बरोबर.
हो, काना नाका नाकामध्ये पाणी येतं त्याच्यातून, मग त्यांना त्रास होतो त्याच्याने.
हा, मग हे किती पन्नास आहेत हे?
त्याच्यासाठी एक खास पन्नास शीट्स आहेत त्याच्यामध्ये.
अरे वा, ग्रेट.
हे फ्रुट्स खायसाठी वेगळ्या वेगळ्या ह्याच्यामध्ये कॅरेक्टर्समध्ये इथून तुम्ही फ्रुट्स टाकायचं आतमध्ये आणि त्याला द्या द्यायचं.
ओ येस, हा,
त्याचं जसं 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 ते शॉर्ट होत जाणार तसं तसं हे कमी कमी होऊन पुढे येत जाणार ते फ्रुट्स अजून त्याच्यामध्ये.
ओ येस, बरोबर,
येस, आणि ह्याच्यामध्ये या डिझाईन्स आहेत वेगवेगळ्या. Fruit नेबलर.
nice. आणि हे काय आहे?
हे सेबामेडचे प्रोडक्ट्स आहेत, म्हणजे ज्यांची आता पी एच लेवल एकदम सगळ्यात कमीमध्ये ज्यां ज्यांनी काढलेत, म्हणजे बेबीच्या स्किनसाठी एकदम फ्रेंडली प्रोडक्ट्स आहेत ते.
सेबामेड? हा, ओ येस. सो ह्यातले काही प्रोडक्ट्स दाखवा ना वरती काढून.
पी एच येस येस
सो हे जेंटल वॉश आहे.
ही याची घामोऱ्यांची पावडर, पोरा पोरांना येतात ना.
ओ येस,
हां, ही रॅश क्रीम, हे बॉडी लोशन, ही सनस्क्रीन बेबीजची, हा शॅम्पू,
बरं, वा. सो सेबामेडचे ऑलमोस्ट सगळे प्रोडक्ट्स आहेत तुमच्याकडे.
सगळे प्रोडक्ट्स आहेत आपल्याकडे.
ग्रेट, मस्त.
क्लिन्झिंग बार पण येतो त्यांचा, सोप पण आहे आपल्याकडे अवेलेबल.
बरं, ग्रेट, मस्त.
येस.
सो हे बघा, हे तुम्हाला बेबीजसाठी जर तुम्हाला स्किन केअर प्रोडक्ट्स काही हवेत, शॅम्पू असेल किंवा तर सन प्रोटेक्ट लोशन असेल किंवा तर क्रीम असेल, रॅश क्रीम वगैरे, तेही तुम्ही इकडनं घेऊन जाऊ शकता. तर मंडळी, Mauli collection या स्टोअरमध्ये आपण ऑलमोस्ट सगळी व्हरायटी बघितली. न्यू बॉर्न पासून ते पंधरा वर्षांच्या मुलांसाठी, मुलींसाठीचे ट्रेडिशनल आउटफिट बघितले, फॅन्सी आउटफिट बघितले, प्रसूतीनंतर महिलांना उपयोगी पडतील अशा काही इनरवेअर्स पाहिल्या आणि त्याचसोबत नवजात बालक असतील तर नवजात बाळं असतील तर त्यांच्यासाठी रेग्युलर यूजला कामी येणाऱ्या पण वस्तू आपण बघितल्या. शिवाय तुम्हाला गिफ्टिंगसाठी ऑप्शन हवे असतील बेबीजना देण्यासाठी तर तेही आपण बघितलं. तुम्हाला एकंदरीत इथलं कलेक्शन कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. Thank you so much Sagar, इतकी छान माहिती दिली तुमच्या स्टोअर आणि प्रॉडक्ट्स बद्दलची. तर मंडळी, तुम्हाला जर ऑनलाईन खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर मी नंबर देते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते. शिवाय स्टोअरला भेट द्यायची असेल तर सकाळी दहा ते रात्री दहा या वेळेमध्ये भेट देऊ शकता. सोमवार ते रविवार सगळे दिवस Mauli collection हे दुकान सुरू असतं. एक्झॅक्टली या दुकानात खरेदीला यायचं असेल तर कसं यायचं? Dadar स्टेशनला वेस्टला बाहेर या. बाहेर आला तर नक्षत्र मॉलच्या लेनमध्ये चालत या. Nakshatra Mall म्हणजेच नक्षत्र शॉपिंग सेंटर असं तुम्हाला दिसेल. तिथे आतमध्ये आलात तर आतमध्ये आल्यानंतर शॉप नंबर फॉर्टी आणि फॉर्टी वन आहे Mauli collection, इथे तुम्ही भेट देऊ शकता. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much for watching this video. Comment करून अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला असेच अमेझिंग स्टोर्सची माहिती जाणून घ्यायला आवडेल. पाहत राहा Lokmat Sakhi.